जुन्या शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या सातशे मिमी जलवाहिनीवर पाच ठिकाणच्या मोठ्या गळत्या थांबवण्यासाठी मनपाने सोमवारी दहा तासांचा शटडाऊन घेतला होता. प्रत्यक्षात काम चोवीस तास चालले. त्यामुळे जुन्या शहरात अक्षरशः पाण्याची ठणाठण सुरू होती. मंगळवारी सकाळी अकरा वाजता शहरात पाणी आणणे सुरू झाले. सायंकाळी पाच वाजता दिवशी तब्बल बाराव्या दिवशी पाणी देण्यात आले आहे.
मनपा नियोजन करण्याऐवजी फेब्रुवारीत दोन दिवसाआड पाणी मिळेल असे आश्वासन देऊन नागरिकांची बोळवण करीत आहे. तीन एमएलडी पाणी वाढले. जलवाहिन्यांच्या गळत्या बंद केल्याने शहरात येणाऱ्या पाण्याची तीन एमएलडीने वाढ होईल, असे फालक यांनी नमूद केले. शहरात येणाऱ्या पाण्यात पाच एमएलडी तूट येत होती. परंतु पाणीपुरवठा विस्कळीत. रविवारी महापालिकेने अनेक वसाहतींना पाणी दिले नाही. सोमवारी ज्या वसाहतींना पाणी द्यायचे होते त्यांना दिले नाही. आता पाणी आल्यावर जुने टप्पे पूर्ण केले जातील. Bureau report, A N news, Chhatrapati Sambhajinagar.